काल संध्याकाळच्या पायरी नागापुरे आश्रमशाळेमध्ये एक पोरगी एका टाकीपाशी उभी होती. ते टाकी जर्जर झाल्यामुळे पाण्याची पूर्ण टाकी तिच्या अंगावर पडली. आदिवासी समाजातली ही पोरगी होती. तिथं ते मुलगी मृत पावली. सोबतच तिच्यासोबत तीन चार पोरी ज्या आहेत त्या जखमी झाल्या. सध्या काल संध्याकाळच्या वेळेला तिले इथं आणलं म्हणते आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये. सध्या त्या मुलीचे नातेवाईक, आई वडील इथे येऊन गोंधळ असा करत आहेत की त्यांना जवळपास त्या पोरीला इथपर्यंत आणलं, त्या संस्था चालकाने किंवा त्या शाळेवरच्या कर्मचाऱ्यांनी तिच्या आई वडिलाला अजूनपर्यंत माहिती नव्हतं. मुलीच्या आई वडील व परिजनांना आरोप आहे की त्या आश्रमशाळा कर्मचाऱ्यांनी त्या मुलीच्या आईवडिलाला मुलगी मरण पावली हे सुद्धा सांगितले नाही. त्यामुळे मनातला राग घेऊन त्या मुलीचे परिजन हे उपजिल्हा रुग्णालय Achalpur येथे जाऊन मुलीचं PM आम्ही येथे करू देत नाही व आमच्या मुलीची डेड बॉडी आम्हाला द्या म्हणत तिथे गोंधळ निर्माण झाला. ही घटना Achalpur पोलीस स्टेशनला नोंदवली असता Achalpurचे ठाणेदार साहेब यांनी त्या मृत मुलीच्या परिजनांची खूप समजावूत घातली, पण ते मानत नसल्याने मोठा पोलीस बंदोबस्त तिथे लावण्यात आला.
अभी फिलहाल अपन को क्या करना चाहिए?
रिपोर्टिंग घटना डायरेक्ट की उपचार लागी बिल्कुल
सध्या महत्वाचं काय? म्हणजे चिखलदऱ्याला पाठवणार ना.
सर, लेकिन उनका माँ बाप का बिना सम्मति यहाँ पे उनने पंचनामा करके लाया या फिर ऐसा ही आपको इसमें खंडर में डाल दिया?
पंचनामा हम करेंगे दीदी, पंचनामा हम करेंगे, दूसरा कोई नहीं करता है पंचनामा. जो पुलिस की
सोबत माजी आमदार राजकुमारजी पटेल आहेत. दादा, कालची घटना काय झाली राजू होते, सांगा बरं सविस्तर काय झालं. अशी घटना व्हायला नाही पाहिजे ना.
मला सकाळी माहीत पडलं की असं असं घटना झालेली आहे नागापूर आदिवासी आश्रमशाळामध्ये. आणि त्या आश्रमशाळेत एक सुमती सोमा जामुनकर म्हणून 8व्या वर्गाची विद्यार्थिनी आहे. मला वाटलं ते जेवण करून ताट धुवायला गेले, 2-3 मुली होते आणि त्यावेळेस अचानक ते पाण्याची टाकी पडली तिच्या अंगावर. म्हणजे ही मुलगी जागीच एक्सपायर झालेली आहे आणि 3 जखमी झालेले आहे. 3 जखमी झालेले मुलगी अजून बघितलं नाही, मी डायरेक्ट इथे आलेलो. ते रावत साहेबाच्या दवाखान्यात आहे, त्यांनाही मी बघायला जाणार आहोत. माझं म्हणणं हे आहे की तुम्ही यांचा नातेवाईकांना अगोदर आई वडिलांना फोन करायला पाहिजे होता, पण यांनी फोनही केला नाही. दुसरी गोष्ट, तिथल्या मुलगी जे बामादेची मुलगी होती तिने तिच्या घरी फोन केला की असं असं घटना झाला म्हणून. मग याचा आई वडील ते गरीब लोक आहेत, ते बाहेर कामाला गेले होते, बडनेराकडे कुठेतरी कामावर होते आणि तिथून ते आले. रात्री आल्यानंतर त्यांना कमीत कमी त्याचा मुलगी एक्सपायर झाली ना भावा, त्याचं तोंड तर दाखवायला पाहिजे ना. नाही, यांनी रात्री कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झोपवलं. अजून तिची आई, मुलीची आई अजूनही सिरियस आहे, फक्त वडील आलेले आहेत. आणि मग मी सांगितलं की तुमची मुलगी आहे की काय, ते आम्हाला माहीतच नाही म्हणून आम्हाला दाखवलंच नाही. मग आता मी त्यांना घेऊन गेलो, मग ते आपले चीरगुरा उघडलं आणि दाखवलं, मग त्यांनी ओळखलं की माझ्याच मुलगी आहे. माझं म्हणणं फक्त एवढं आहे, मला काही राजकारण करायचं नाही, कारण यांची शाळेत ही दुसरी घटना झाली. पहिली घटना जांभली शाळेत झाली होती, 10व्या वर्गाची मुलगी बोबदोची मुलगी होती, आणि आता ही आहे बामादेची मुलगी, 8व्या वर्गाची विद्यार्थिनी. तुम्ही आता इथे सगळे लोक जमलेले आहे, तुम्ही तुमच्या शाळेत ही घटना झाली आणि तुम्ही इथेच नाहीये, कबूल करा ना, आमची हलगर्जीपणामुळे ही घटना झालेली आहे. पण ठीक आहे, आमच्याकडून जे चूक झालेली आहे आम्ही माफी मागतो, आम्ही तुम्हाला काही सहयोग राशी मदत करतो वगैरे वगैरे काहीतरी तर बोला. शिक्षक यायला तयार नाही, संचालक मंडळ यायला तयार.
शाळा कोणत्या राजकीय दबावातली आहे की कोणाची राजकीय नेत्याची वगैरे शाळा अशी?
ही शाळा आहे माननीय आमदार केवलराम काळे यांची शाळा आहे नागापूरमध्ये. आणि
जे टाकी पडली ते जर्जर झाली होती की नवीन बांधलेली होती, कच्चं काम होतं, म्हणजे कसं होतं?
अरे तेवढं तर मला माहित नाही, मी बघितलेलं नाहीये की जर्जर झाली होती की नवीन टाकी, पण मला एवढा माहित आहे की ज्या वेळेस मला हे सांगा, आपले घर आता पडणार आहे तरी आपण तिथे झोपणार आहोत का, तिथे राहणार आहे का? आपल्याला माहित आहे ना की बा हे घर आता पडतील, आपण काही याच्यात थांबू नका, बाहेर कुठेतरी आपण व्यवस्था करू, असं काहीतरी आपण करतो की नाही? मग हे करायला पाहिजे होतं ना, तुम्ही केलं नाही म्हणजे चुकला कुठेतरी, मग चुकलं तर कबूल करा, आणि कबूल करा ना, त्यांच्या आई वडिलांना समजून सांगा ना की आम्ही काय तुम्हाला मदत करणार आहे ते तर सांगा. हा माझ्या म्हणणं आहे. आता तुम्ही स्वतः आमदार आहे आणि एखाद्या दुसऱ्या शाळेत गेले आणि तुम्ही विचारले का रे बा तुमची इथं पाण्याची टाकी तर नाहीये, हे काय झालं, हे बिल्डिंग असं नाही, हे तसं नाही, आणि त्यांनी जर विचारलं तर तुमच्या शाळेत एक मुलगी मरण पावली, मग काय जबाब देणार आहे? एक गरिबांची. आता मला हे सांगा, ठीक आहे, ती मुलगी घटनास्थळी एक्सपायर झाली होती, एखादी चादर त्याच्या अंगावर, करोड रुपये खर्च करतात ना आदिवासीच्या लेकरावर शासन, पावर त्याच्या अंगावर एखादी चादर तरी आहे का? एवढासा दुपट्टा आहे एवढा.
आणलं कोण दिले
ते आपले त्याशी कर्मचाऱ्यांनी चाललेलं आणि टाकून दिलं ते चिरगुरामध्ये. आता किती वाजले? 11:45 वाजले. तर डॉक्टर 7 वाजेपासून तयार आहे PM करायला. आता यांचं म्हणणं आहे की आम्ही PM करत नाही, आमच्या इथला शासनावर, आमची प्रशासनावर विश्वासच नाही, आम्ही घेऊन जातो म्हणे धारणीला PM करतो. काय करणार आता?
आई वडिलाचं म्हणणं आहे.
हो, म्हणजे कुठेतरी आपण एक जबाबदार व्यक्ती मेळघाटचं आहे, जबाबदारी समजायला पाहिजे ना. कोणीच नाही ना हो, कोणी यायला तयार नाही. त्यांना असं वाटलं की आपण गेलो की आपल्याला कोणतरी मारणार साहेब. अरे असं नाही आहे ना. आम्ही काय तुम्ही भांडण करणार तर आम्ही काय शांत राहू का? अरे नको रे भाऊ, नको रे भाऊ, नाही रे भाऊ, आज एवढं तर म्हणणार आहे ना. ते रात्रीपासून आई वडिलाला त्याला कृषी उत्पन्न बाजार समिती झोपवले आहे आणि तो स्वतः म्हणते की बा तुमच्या लेकरं आहे ना, एकदम बिलकुल व्यवस्थित आहे म्हणे, पॅक करून.
आई बीमार आहे.
उनने गोली कोई के चला दे.
अभी कौन सा गुना दाखिल किया उन पर?
यहाँ पे मर्ग दाखिल करते हैं अपन. प्राथमिक चौकसी का जो रहता है ना, वो अपने यहाँ पे दाखिल होता है. जो बाकी को तुमको जो रिपोर्ट है ना, वो चिखलदरा जाना पड़ेगा.
देना फिर यहाँ हमको पंचनामा नहीं कर, पीएम ही नहीं करना है ना फिर यहाँ पर.
फिर यहाँ पे आए तो यहाँ पे होगा ना पहला.
में आया है ना.
बाद में मैंने घाट जाके चौकसी करेंगे आप लोग.
अरे माझ्या
भेटू दिला नाही कालपासून.
इकडे आला का?
तर तुम्हाला वरून कॉल आला का?
इथून दवाखान्यातून आल्याशिवाय आम्ही येत नाही.
तुम्ही आम्हाला सपोर्ट करा लागेल का? कॉपरेट करा, आम्हाला घेऊन जाऊ द्या धारणीला बस. डॉक्टर भरोसा
नाही नाही, मी माझी कारवाई इन कॅमेरा करणार आहे. कॅमेरा आणलेला आहे मी.
तुमच्या इथं हजर राहा, नातेवाईक तिथं हजर राहा, तुमचा कोणी डॉक्टर
आणि तुमचे दोन नातेवाईक तिथं हजर ठेवतो ना मी. परंतु तुमचं जे म्हणणं आहे की इथून डेड बॉडी धारणीला न्यायची, तिथं कारवाई करायची, तसं नसते हो. माझ्याकडे प्रकरण दाखल झालंय, त्यामुळे पूर्ण प्रोसेस इथंच होणार. इन कॅमेऱ्यासाठी मी कॅमेरा पण आणून ठेवलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाटत असेल तर तुमच्यापैकी दोन जाणकार चांगले माणसं ते स्वतः हजर राहा.
त्यांच्या समोर होईल पीएम.
त्यांच्या समोर पूर्ण प्रोसेस करू आपण.
तुमच्या डॉक्टर व्यवसाय त्याला पण बोलवा.
त्यांच्या समोर करू ना. मी कॅमेरा आणलाय ना, तुमचा संशयाचा काही विषय आला का त्याच्यात? आता कॅमेरा मी स्वतः आणलाय ना.
एकच आहे, जोपर्यंत त्यांचा गुन्हा दाखल होत नाही, त्यांना अरेस्ट करत नाही, तोपर्यंत पीएम करू नका.
अरे ही
नका तर इथून आम्ही धारणीला पण घेऊन जाऊ जाते आम्ही.
अहो, ही प्रोसेस झाल्यानंतरच समोरची प्रोसेस होईल ना. ही प्रोसेस झाल्यानंतरच होईल ना. ही प्रोसेस झाल्याशिवाय, तिथं डॉक्युमेंट गेल्याशिवाय तिथं समोरची कारवाई कशी होईल? हे डॉक्युमेंट तिथं गेल्यानंतरच कारवाई होईल ना.
सर, हमको न्याय चाहिए. कालपासून घटना झाली.
बाबा.
बच्चे कितना बेकार कंडीशन में रखे सर, वो अपने इस पे वो चिट्ठी चल रहा है सर.
मी तुम्हाला काय सांगतोय, इथलची पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर इथलचे कागद जेव्हा चिखलदऱ्याला जातील डॉक्युमेंट, तेव्हा समोरची प्रोसेस होणार ना.
बोला ना सर. पण बॉडी
इथून एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. इथलचे डॉक्युमेंट चिखलदऱ्याला गेलेच नाही तर समोरची प्रोसेस कशी करतील ते? समोरची कायदेशीर कारवाई करायसाठी इथलचे डॉक्युमेंट तर लागतील ना त्यांना.
मी काय म्हणतो सर, इथं जर गुन्हा दाखल झाला आहे, इथं पोलीस लोक गेले का तिथं नागापूरला? घटनास्थळी चौकशी करून आले काय?
माझ्याकडे लेडीज मयत झाली याचं प्रकरण दाखल झालंय माझ्याजवळ. जे बाकीचं जे तुमचं म्हणणं आहे घटनेसंदर्भात.
2 मिनट रुको, 2 मिनट. आप 2 मिनट बैठो, 2 मिनट बैठो. वैसे साहब से बात करेंगे. अरे, 2 मिनिटं सर चर्चा करता SP सरांसोबत वगैरे. 2 मिनिटं थांबा ना.
कोणतं सर आहे? हो, काय
ठाणेदार सर बोलताय ना, तुम्हाला मार्गच कळावा लागेल की नाही याच्यातून डायरेक्ट.
आमची डेड बॉडी आम्हाला देऊन द्या, आम्हाला पीएम करायची आवश्यकता नाही. विषय
तुम्हाला मिळेल तुमची डेड बॉडी, तुम्हाला देणार ते.
2 मिनिटं थांबा ना. आमच्या
फक्त 10-15 मिनिट थांबा, 10 मिनिटं आमची चर्चा झाली.
संस्थापक को बुलाओ पहले. उसके बाद में मैंने गाड़ी करके भेजा है, फिर भी उनको मिलने नहीं दिया उसके माँ बाप को.
ते थोडा लापरवाही आहे.
ये क्या न्याय है कि अन्याय है सर?
देखिए, वो लड़की को भी आया तो उसका ये भी नहीं, कपड़े भी चेंज नहीं किए, वैसे वैसे छोड़ दिया.
अन्याय है ना, ये पूरा अन्याय है ना.
लग रही वहाँ पे.
यही बात था, उन्होंने ऐसा नहीं किया, उसकी कंप्लेंट.
हमने बच्चे किसके भरोसे भेजे? भरोसा स्कूल में बच्चे किसके भरोसा डाले?
बॉडी दे दो तो. हमारे बच्चे का बॉडी हम देखते हैं.
जो जो दोषी है ना, सब पर कार्रवाई होगी ना.
नहीं सर, कुछ भी नहीं. आज ये बच्चे को तुम ये कर रहे हो और कल के दूसरे बच्चे और ये हुए तो, एक्सीडेंट कुछ हुआ तो?
कौन जवाबदार है?
जवाबदार कौन रहेंगे?
मिलेगा क्या?
ही पूर्ण घटना Achalpur पोलीस स्टेशनला आली असून ठाणेदार साहेब यांनी जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत होते व सर्व सोयीनुसार जसं PM on camera, सोबत दोन नातेवाईक, डॉक्टर व पोलीस हजर राहतील या आश्वासन देऊन सुद्धा त्या मृत मुलीचे परिजन PM करू देत नाही, आम्ही धारणीला घेऊन जाऊ, PM करू ही रट ते लावून होते. वडील आपल्यासोबत आहे. भैया, आपको करना क्या है? आप यहाँ पे PM नहीं करते बोलते हैं, हुआ क्या जैसे?
कार्रवाई कुछ ना कुछ वो करने के बाद पीएम करने देंगे, नहीं तो पीएम नहीं करने देंगे. हम पीओ ऑफिस जाएंगे, बावड़ी बाटले बस. हमारा कहीं ना कुछ ना कुछ.
पुलिस वाले क्या बोलते?
पुलिस वाले बोल रहे कि यहाँ करो, हम नहीं करते.
पीएम कर, लेकिन हमारा करना नहीं.
करना नहीं बस.
क्यों? क्योंकि हमारा बच्चे का ये मिलना चाहिए ना, और अगले बच्चे के इसमें ये होगा ना, फिर हमारे बच्चे उनके वैसे ही चाहिए ना. हमारे अभी गांव के दो चार बच्चे ये है तो, हाँ, तीन जख्मी है. फिर अगर उनके ऊपर वैसे होंगे और हमने अभी कार्रवाई नहीं किया तो अगले बार उनको भी वैसे ही करेंगे.
तो जैसा ये मैटर Achalpur पुलिस स्टेशन में आया तो उनका बोलना है यहाँ पे पीएम करना है, आप क्यों नहीं करने दे रहे?
हम नहीं करते, हमको ये कार्रवाई करना पड़ेगा। हमको अभी भी हेडमास्टर और ये होना तो हम अभी भी करने, लॉक में डालो, हम अभी हाँ।
नहीं मिलेगा तो हम पीओ ऑफिस जाएंगे। हम हमारा बॉडी लेके हम पीओ ऑफिस जा रहे हैं, हम पीएम नहीं
हाँ, नहीं।
यहाँ पीएम नहीं करने देंगे?
नहीं, नहीं करने देंगे।
क्या करेंगे?
हम धारणी। हाँ।
आपका गाँव धारणी में आता है क्या?
हाँ, धारणी में भी आता हूँ वही।
बाकी दो।
सांगितलं नाही की त्याच्या बायकोची मुलगी मेली आहे म्हणून. हा, कोण आहे जबाबदार? शाळेचा कुठे आहे मास्तर? कुठे हेडमास्तर? कुठे आहे इथं? का नाही आहे? हा? 8 वाजता घटना झाली साहेब. 8 वाजता, 9 वाजता सांगा, 10 वाजता सांगा, 11 वाजता सांगा रात्री. हा? त्याच्यानंतर सकाळी सकाळी 11 वाजता मी आणि आमदार साहेब इथं पोहोचलो. एक मरेल मुर्दा, एक इथं माणूस उभा उभा राहायला तयार नाही, एक शिक्षक उभा नाही, एक केंद्रप्रमुख उभा नाही, पीओ ऑफिस आहे, कर्मचारी उभा नाही. छाप मारून नाही सगळे लोक इकडं. हा, काय शांत राहू, काय शांत राहू? काय त्यांच्या मनावर बितून राहील त्याचा विचार करा ना तुम्ही. हा?
बरोबर आहे ना, आता आमच्याकडे पत्र.
अरे हे ताई, तुम्ही पण नका सांगू हो, ताई. ताई, माझं एक ऐका.
आम्हाला
दोन साहेब, दोन लोक तुम्ही नियुक्त केले. हे ताई होते, त्यांच्यासोबत एक अधिकारी एक ऐका ना साहेब, ऐका.
काय झालं? काय झालं?
हे ताई होत्या, ताईसोबत एक कर्मचारी होता. ते कर्मचारी इथं किती वाजता येणं अपेक्षित होतं? तुम्हीच सांगा मला. मी काय नाही बोलत, तुम्ही सांगा. तुमचा पोलीस कर्मचारी इथं बॉडी जेव्हापासून आली मी सांगतो, मी सांगतो.
काय झालं मला एक सांगा. काय झालं?
मी सांगतो, मी सांगतो. रात्री 7 ते 8च्या मधात घटना झाली. पहिला विषय, हे त्यांचे आई वडील इथे इकडे तिकडे कामाला असेल किंवा गावाला असेल, सगळ्यात पहिले शाळेच्या शिक्षकांनी त्यांना संपर्क करून हे सांगायला पाहिजे होते की त्यांच्या मुली गंभीर जखमी झाली किंवा डेथ झाली, जे काही असेल. सगळ्यात पहिले त्यांना आज सकाळी 11 वाजता माहित पडलं की त्यांची मुलगी डेथ झाली. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हापर्यंत राजकुमार पटेल साहेब, आम्ही आणि तीन चार लोक आम्ही इथं आलो नाही, त्यांची बॉडी त्यांना सकाळी 11 वाजेपर्यंत दाखवायला कोणी तयार नाही. आता ताला लावून बोला 11 वाजे नाम दो उनको, उनके सामने साहब अपने को आधे घंटे के अंदर जल्दी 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 एक निपटा के दे देंगे. बाद में बॉडी अपने ताबे में है, अपने को आगे क्या करना अपन करते हैं.
तुमच्या ओळखीचा डॉक्टर
तेच म्हणत आहे ना. अब ऐसा करना है तो चलो करो.
तुम्हाला संशय असेल तर तुमच्या
आता बोललो ना आता साहेब, आता मीच बोललो ना.
आणखी काय बोलू?
शाळेत टाकलाय, संस्थापक आहे, त्यांना तरी भेटावा ना.